अंबरनाथ नगरपरिषदेच्या आरक्षित भूखंडावर बेकायदेशीररित्या अतिक्रमण करून व्यापारी गाळे उभारण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात अधिक गंभीर बाब म्हणजे प्रारंभी या शेडवर वाहतूक पोलीस चौकी असा फलक लावण्यात आला होता, ज्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. काही दिवसातच तो फलक हटवून शेजारी उभारलेल्या चौकीवर लावण्यात आला आणि त्यानंतर तो फलक हटवून बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या टी पॉइंट पोलीस चौकीचा फलक त्या ठिकाणी लावण्यात आल्याचंही निदर्शनास आलं. या सगळ्या प्रकारामुळे अतिक्रमणामागे कोणत्या तरी राजकीय व प्रशासकीय आश्रयाचा संशय व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे दुसरीकडे अनेक आठवड्यांपासून शहरात अतिक्रमण विरोधी मोहीम सुरू असून टप्प्याटप्प्याने विविध भागातील अनधिकृत बांधकामांवर जेसीबी फिरवलं जात आहे. तर अंबरनाथ नगर परिषदेने केवळ या अतिक्रमण करणाऱ्यांना नोटीस बजावण्यापुरतंच पाऊल उचललं असून अद्याप कोणतीही तोडक कारवाई केलेली नाही. या भूखंडावरील अतिक्रमणावर नगर परिषदेमार्फत नोटीस बजावण्यात आली आहे. मात्र महामार्गालगतच्या या अतिक्रमणावर बुलडोझर कधी फिरणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. याबाबत वाहतूक पोलीस चौकीचा बॅनर शेडवर लावल्याने संबंधित अतिक्रमणधारकांची चौकशी लवकरच करण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे. तर शहरातील अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. महिनाभरापासून शहरातील अतिक्रमणांवर टप्प्याटप्प्याने कारवाई सुरू आहे. उपलब्ध बंदोबस्तानुसार योग्य वेळी अतिक्रमणांवर तोडक कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख नरेंद्र संखे यांनी दिली आहे.